शहापूर आदिवासी डोंगरला व अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी याकरिता विवेकभाऊ पंडित, विघुलता पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमजीवी संघटनेतर्फे शहापूर परिसरातील गोटेघर येथे एक दिवसीय भव्य तालुकास्तरीय बालक्रीडा कला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये कबड्डी, लंगडी, उंच उडी, लांब उडी, धावणे स्पर्धा, डॉजबॉल, फुगेफोड, बटाटा शर्यत अशा अनेक प्रकारच्या स्पर्धांचा समावेश आहे. दरम्यान या स्पर्धाकरिता तालुक्यातील एकशे चोवीस आदिवासी विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. तर यावेळी श्रमजीवीचे ठाणे जिल्हा कातकरी घटक उपप्रमुख मालू हुमणे, तालुका अध्यक्ष राजेंद्र मस्कर, सचिव प्रकाश खोळका, उपाध्यक्ष ईश्वर बनसोड, लक्ष्मण चौधरी, युवा प्रमुख रुपेश आहिरे, कातकरी प्रमुख संजय मुकणे, शेतकरी प्रमुख कमलाकर शिंदे, महिला प्रमुख सुरेखा गोडे, संघटक कैलास मुकणे व कार्यकर्ते दर्शना आगिवले, मनीषा खोळका, सपना वारगडे उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.